बघा, पंधरा मीटर गुणिला वीस मीटर गुणिला पंचवीस मीटर मापाच्या खोलीत मोठ्यात मोठी बाजू असणारे किती घनाकृती ठोकळे अगदी तंतोतंत बसतील असा प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. प्रश्न सोडवण्यासाठी खोलीमध्ये जे घनाकृती ठोकळे बसवायचे त्या घनाकृती ठोकळ्याची बाजू माहीत असणं कर्मप्राप्त. हा घनाकृती ठोकळा म्हणजे काय तर घन, लक्ष द्या, हा अशा पद्धतीचा काय घन. मित्रांनो लक्ष द्या, याचा अर्थ अशा आकाराचा हा घनाकृती ठोकळा, असे ठोकळे त्या खोलीमध्ये बसवायचे. या खोलीची माप अर्थात लांबी, रुंदी, उंची दर्शवलेली आहे. मग या खोलीमध्ये मोठ्यात मोठी बाजू असणारे किती घनाकृती ठोकळे अगदी तंतोतंत अशा पद्धतीचे ठोकळे किती बसतील असा प्रश्न. प्रश्नामध्ये एकंदरीत घनाची बाजू दर्शवली नाही. मग ही बाजू शोधायची कशी तर या मापावरून पंधरा, वीस, पंचवीस इथं मांडा, लक्ष द्या, पंधरा, वीस आणि पंचवीस याचा काढा मसावी. तीनही संख्येला पाच न भाग जातो, पाच तिरी पंधरा, पाच चौक वीस आणि पाचा पाचा पंचवीस. लक्ष द्या, याचा अर्थ पाच हा मसावी मिळाला. याचा अर्थ घनाकृती घनाकृती ठोकळ्याची ठोकळ्याची बाजू बराबर पाच मीटर. का तर हे सर्व दर्शवलेले माप मीटर मध्ये म्हणून आलेला मसावी पाच मीटर. आता या घनाकृती ठोकळ्याची बाजू मिळाली, लक्ष द्या. मग या खोलीची लांबी, रुंदी, उंची, ही खोली आहे इष्टिका चिटकी आकृतीची, म्हणून सोडवण्यासाठीच सूत्र खोलीचं, लेकरांनो लक्ष द्या, खोलीचं घनफळ भागीला घनाकृती ठोकळ्याचं घनफळ. आता ही खोली इष्टिका चित्ती आकृतीची आहे आणि हे ठोकळे घनाकृती आहे, म्हणून सूत्र काय बनते हो सर? इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. आणि या घनाकृती ठोकळ्याचं घनफळ अर्थात घनफळ, घनाचं घनफळ काढायचं कसं? एकंदरीत बाजूचा घन या प्रस्तुत दोन सूत्राचा अवलंब अंशामध्ये या खोलीचे हे माप अर्थात लांबी, रुंदी आणि उंची. छेदस्थानी मिळालेली घनाकृती ठोकळ्याची बाजू किती हो? पाच. मांडायची कशी? पाचचा घन अशा स्वरूपात. वाटल्यास एक पायरी वाढवा. पुढं पंधरा गुणिला वीस गुणिला पंचवीस आणि भागीला पाचचा घन म्हणजे पाचचा तीन वेळा गुणाकार. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग गेला सर तीन, हा भाग गेला पाचा पाचा पंचवीस आणि हा भाग जातो चार न. लक्षात आलं तुमच्या? आता उरलेल्या तीन, चार आणि पाचचा गुणाकार म्हणजे तीन गुणिला चार गुणिला पाच, हा गुणाकार तीन चौक बारा, बारा पंच साठ. हे या प्रश्नाचं उत्तर. पंधरा मीटर गुणिला वीस मीटर गुणिला पंचवीस मीटर मापाच्या खोलीत मोठ्यात मोठी बाजू असणारे किती घनाकृती ठोकळे त्या खोलीत बसतील? अगदी तंतोतंत साठ. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं उत्तर तात्काळ सादर केल्या जाईल. ओके.